आचारसंहितेचं काटेकोर पालन करणार, आचारसंहिता भंगाच्या तक्रारी नोंदवण्यास स्वतंत्र ॲप, अशी माहिती प्रांताधिकारी अर्चना नष्टे यांनी दिली. लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात व्हावी तसेच आचारसंहिता भंगाच्या तक्रार दाखल करण्यासाठी सीबीजी ॲप तयार केला असून नागरिकांनी त्यावर तक्रारी नोंदवल्यास पंचेचाळीस मिनिटात घटनास्थळी पोलीस दाखल होतील. मतदान प्रशासन मतदानावर प्रशासनाची करडी नजर राहणार असून लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांनी हातभार लावावा असं आवाहन प्रांताधिकारी अर्चना नष्टे यांनी केलं आहे.
आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी संदर्भात कर्जत येथील तहसील कार्यालयात कर्जत जामखेड तालुक्यातील अधिकारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार आणि नागरिक यांची बैठक प्रांत अर्चना नष्टे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी बोलताना नष्टे मॅडम म्हणाल्या, या निवडणुकीत प्रशासनाची करडी नजर राहणार आहे. व्हीव्हीपॅट मतदान यंत्रे यांना जीपीएस सिस्टीम वापरण्यात आली आहे, त्यामुळे ते सुरक्षित आणि अफवा पसरवणाऱ्यांना जरब बसवणार आहे. निवडणूक शांततेत पार पडावी म्हणून दोन्ही तालुक्यातील चार हजार पंचवीस जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून पाच प्रकरणे तडीपारचे असून लवकरच कारवाई होईल. कर्जत तालुक्यात दोनशे पंधरा आणि जामखेड तालुक्यात एकशे बेचाळीस मतदान केंद्र आहेत.
जामखेड दोनशे सत्तावीस मतदारसंघामध्ये आज आपले एकतीस जानेवारीला जी मतदार यादी प्रसिद्ध केली, अंतिम मतदार यादी, त्याच्यामध्ये टोटल आपले तीन लाख बारा हजार चारशे बारा मतदार आहेत. त्याच्यापैकी स्त्री मतदार एक लाख शेहेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव आणि पुरुष मतदार एक लाख पासष्ट हजार सातशे तेरा आहेत. दिव्यांग मतदार आपल्याकडे एक हज एक हजार चारशे त्रेसष्ट आहेत, म्हणजे पी डब्ल्यू डी वोटर आपले. आणि आपले टोटल मतदान केंद्र तीनशे त्रेपन्न आणि कर्जत एकशे पंच्याऐंशी आणि जामखेड एकशे नऊ या दोन मतदार मतदान केंद्रामध्ये आपण सहाय्यकारी मतदान केंद्र म्हणजे ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन आपण प्रपोज केलेले आहेत. जिथं मतदारसंख्या चौदाशेपेक्षा जास्त झालेले आहे अशा ठिकाणी आपण सहाय्यकारी मतदान केंद्र प्रपोज करत आहोत. त्याच्यानंतर नागरिकांना आचारसंहिता भंगाच्या तक्रारीच्यासाठी सी विजिल नावाचं ॲप आयोगाने लॉन्च केलेलं आहे. या सी विजिल ॲपच्या माध्यमातून नागरिक आचारसंहिता भंगाचे लाईव्ह फोटो किंवा video recording G P S location त्यांचं ॲक्टिव्ह करून अपलोड करू शकतात. त्याच्या थ्रू डिस्ट्रिक्ट कंट्रोल कमिटीला या जे सेंटर आहे तिथं यांची तक्रार सबमिट होईल आणि डिस्ट्रिक्ट कंट्रोल कमिटीकडून जे फ्लाईंग स्क्वॉड ॲक्टिव्ह आहे त्या नियरेस्ट एरियामध्ये त्या फ्लाईंग स्क्वॉडला याच्या बाबतीतल्या मेसेज जाईल आणि ते फ्लाईंग स्क्वॉड पंचेचाळीस मिनिटामध्ये त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या स्पॉटवरती व्हेरीफाय करेल. फक्त नागरिकांकडून आवाहन आहे की खोट्या स्वरूपाच्या ह्या गोष्टी अपलोड करून, काही आता काही लोकांच्या तक्रारी आम्ही पाहतोय की मग स्वतःचा सेल्फी फोटो काढून त्या लोकांनी अपलोड केलेला आहे, तर मग अशा केसेस इनिशियल स्टेजला ड्रॉप होऊन जाते. तर त्यामुळं आचारसंहिता भंगाच्या तक्रारी करत असताना तिथं ॲक्च्युअल घडून येणाऱ्या घटनांसंदर्भातला फोटो किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग नागरिकांनी आपल्यापर्यंत दाखवावं. त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रशासन पंचेचाळीस मिनिटांमध्ये त्याच्यावरती कार्यवाही करत आहे. त्याच्यानंतर सुविधा नावाचं पण ॲप आपल्याला आयोगाने लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामार्फत ऑनलाईन नॉमिनेशन आणि ऑनलाईन परमिशनच्या सुविधा पण आपल्याला कॅन्डिडेटला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर निवडणुकीसाठी एकोणीसशे पन्नास नावाचं टोल फ्री संपर्क केंद्र पण हे केलेलं आहे,
तीन लाख बारा हजार चारशे बारा मतदार आहेत. सुविधा ॲप एकोणीसशे पन्नास टोल फ्री क्रमांक याबाबतची माहिती प्रांत नष्टे यांनी दिली. यावेळी वंचित आघाडीचे इंद्रकुमार भिसे यांनी आचारसंहिता संदर्भात विविध प्रश्न विचारले आणि त्याचे निरसन प्रांत नष्टे मॅडम यांनी केलंय. यावेळी पोलीस उपाधीक्षक अरुण जगताप, जामखेड पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश कांबळे, जामखेड तहसीलदार विशाल नाईकवाडे, नायब तहसीलदार अविनाश रणदिवे, कर्जत तहसीलदार सी एम वाघ, नायब तहसीलदार प्रकाश मोरे, दोन्ही तालुक्यातील सर्व खात्याचे प्रमुख अधिकारी, rashtravadi काँग्रेसचे काकासाहेब तापकीर, शिवसेनेचे अमृत लिंगडे आदी उपस्थित होते.
सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या काही उमेदवारांकडून आचारसंहिता भंगाच्या दृष्टीने ज्या काही घटना घडत असतील, मग social मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, बल्क एस एम एस असतील, ह्या सगळ्या गोष्टीवर प्रशासनाची करडी नजर आहे. प्रशासन त्या गोष्टी एकदम क्लोजली मॉनिटर करत आहे. त्याचबरोबर काही जे काही समाजविघातक लोक आहेत, ज्या काही मतदाराला मतदान प्रक्रियेला अडथळा निर्माण करणारे लोक आहेत, जे समाजामध्ये धार्मिक किंवा सामाजिक स्वरूपाचे तेढ निर्माण करू शकतात, असे काही संशयित आपल्या लोकांमध्ये कर्जत आणि जामखेड तालुक्यांमध्ये मिळून सुमारे चार हजार लोकांवरती आपण विविध प्रोहिबिटरी ॲक्ट अंतर्गत कारवाई पण प्रपोज केलेली आहे. लव म्हणजे लवकरच आपण त्या केसेस ज्या आहेत अंतिम स्टेजला नेत आहोत. दुसरं आहे की आज आपण मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली, राजकीय पक्षांची बैठक घेतली, विविध शासकीय विभागांची बैठक घेतलेली आहे. सर्वांना बैठकीच्या दरम्यान मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं त्यांनी चांगल्या प्र म्हणजे मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं त्यांनी पालन करावं, कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडून मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन होणार नाही या बाबतीत पण आपण त्या सर्वांना सर्व प्रकारच्या सूचना लेखी स्वरूपात दिलेल्या आहे आणि तोंडी स्वरूपात पण यांच्याशी आपण सर्व सूचनांचं डिस्कशन केलेलं आहे. आज कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ आणि नगर लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने ए आर ओ म्हणून मी आपल्या सर्व नागरिकांना, कर्जत जामखेड असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमधल्या सर्व नागरिकांना नि आवाहन करते की आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सक्रियरित्या सहभाग राबवावा, जेणेकरून मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त राहील. No voter to be left behind हे जे आयोगाचं जे लोगो आहे तो आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे पालन करावं त्याचं आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्व नागरिकांचा हातभार लागावा.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.